नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे थंडी विशेष गाजराची खीर. तुम्ही यापूर्वी गाजराचा हलवा किंवा गाजराची बर्फीसुद्धा खाल्ली असेल, पण आज आपण बनवत आहे अतिशय चविष्ट, भन्नाट लागणारी, खूपच कमी वेळामध्ये तयार होणारी, अतिशय रिचनेस अशी गाजराची खीर. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. गाजर खीर बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो गाजर घेतले आहे. सर्वप्रथम त्याची साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर किसणीच्या सहाय्याने त्याचा किस करून घ्यायचा. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे व ते बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घेतलं आहे. त्याचबरोबर बारीक कट केलेले ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकायचे आहे व 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट परतून झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेल्या गाजराचा किस टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्रित 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर जवळपास मिश्रण अर्ध शिजलं आहे. त्यानंतर अर्धा किलो गाजरसाठी 1 लिटर दूध घेतलं आहे. दूध त्यामध्ये टाकून सर्व मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे व साधारणतः 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. गाजराची खीर थोडी घट्ट होण्यासाठी इथे मी अर्धी छोटी वाटी तांदूळ घेतले आहे. 10 मिनिटासाठी तांदूळ भिजवत ठेवले होते. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. तयार केलेली तांदळाची पेस्ट उकळत्या मिश्रणामध्ये टाकायची आहे व सतत 2 मिनिटासाठी चमचा किंवा स्पॅच्युलाच्या सहाय्याने सर्व साहित्य मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण 2 मिनिटासाठी मिक्स केल्यामुळे त्याच्या गुठळ्या होणार नाही. पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर खीर शिजवून घ्यायची आहे. खीर गोड होण्यासाठी इथे मी साखर किंवा गुळाचा वापर नाही करणार आहे. इथे आपण अमूल मिठाई मेल्ट घेतला आहे. साधारणतः 200 ग्रामचा डब्बा आहे. तर साखरेऐवजी आज आपण याचा वापर करणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता खीर जवळपास घट्ट झाली आहे. त्यामध्ये अमूल मिल्कमेड मिक्स करायचं आहे व पुन्हा एकदा मिश्रण 2 ते 3 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. जवळपास खीर तयार झाली आहे. गाजराच्या खीरला थोडा फ्लेवर येण्यासाठी इथे मी 2 वेलची बारीक कुटून घेतले आहे व त्यासुद्धा त्यामध्ये मिक्स करायचे आहे.
सर्वात शेवटी पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी झाकण ठेवून मिश्रण मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आजची गाजराची खीर तयार झाली आहे. अतिशय चविष्ट, घट्ट व रिचनेस अशी खीर आहे. ही रेसिपी अतिशय चविष्ट लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा करून पहा. तयार केलेली खीर एका भांड्यामध्ये काढून थोडेसे ड्रायफ्रूट त्यावर डेकोरेट करायचे आहे. तयार केलेली खीर थंड किंवा गरम कुठल्याही पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. ती अतिशय चविष्टच लागणार आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.